पन्नास विरुद्धार्थी शब्द. चांगले वाईट, उजेड अंधार, उंच ठेंगणे, जीवन मृत्यू, आनंद दुःख. दिवस रात्र, बरोबर चूक, आशा निराशा, सत्य असत्य, प्रेम तिरस्कार. विजय पराजय, नफा तोटा, नवीन जुने, सोपे कठीण, मित्र शत्रू. गोड कडू, मऊ टणक, गरम थंड, जाड बारीक, लांब लहान. पुढे मागे, श्रीमंत गरीब, ज्ञानी अज्ञानी, प्रेमळ द्वेषी, सज्जन दुर्जन. राजा रंक, आळशी मेहनती, प्रवेश निर्गमन, स्वतंत्र पराधीन, शांत अशांत. कोमल कठीण, कमी जास्त, शक्य अशक्य, पहिला शेवटचा, रिकामे भरलेले. जड हलके, आत्मा शरीर, आकाश पाताळ, मजबूत कमजोर, शांत उतावळा. शुद्ध अपवित्र, स्वर्ग नरक, सुखी दुःखी, हळू वेगवान, बाहेर आत. गुण दोष, स्वागत निरोप, प्राणी मानव, दयाळू निर्दयी, हसणे रडणे.